लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीला जयंतचं हे खतरनाक रूप पाहून खूप धक्का बसलेला असतो. जयंतने जान्हवीला रात्रभर गाणं गाण्याची शिक्षा दिलेली असते. त्यानंतर जान्हवी त्याला विचारते की जयंत, तू हे कसं विचित्र वागतोयस, तर माझं काय चुकलं आहे ते तर मला सांग. त्यानंतर जयंत म्हणतो, तू तर कुठं बरोबर वागली आहेस जानू, तू सगळ्यांसमोर मला न विचारता गाणं गायलेस आणि तेच मला आवडलेलं नाही आहे. तू तुझं गाणं हे फक्त माझ्यासाठीच आहे आणि तू फक्त माझ्यासाठीच गायचं आहेस आणि मला हे अजिबात आवडलेलं नाही. हे ऐकून जान्हवी अगदी सुन्न होते आणि वरती निघून जाते. तेवढ्यात तिला तिथे लक्ष्मीचा फोन येतो. त्यानंतर जान्हवी लक्ष्मीला सांगणार की जयंतचं हे खतरनाक रूप आपल्याला दिसतंय तेवढं चांगलं नाही आहे, परंतु ती थोडासा विचार करते की आत्ताच आईला सांगायला नको आहे, नाहीतर आईला खूप धक्का बसेल. आणि जयंत आणि जान्हवी सगळं शांत बसून सहन करण्यातच आपलं भलं आहे असा विचार करते. इकडे भावनाला टेन्शन आलेलं आहे की तिला लग्नच करायचं नाही आहे, म्हणून तिने मिस्टर गाडे पाटलांना कॉल केलेला असतो. आता मिस्टर गाडे पाटीलच भावनाला लग्नासाठी तयार करणार आहेत, हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळणार आहे. पाहत रहा लक्ष्मी निवास.